Friend, welcome to my channel. चला तर आज आणलेला आहे मी नवा ब्लॉग आणि आज आहे रविवार, आम्हाला सुट्टी आहे म्हणून आज मी ब्लॉग करतोय. Hi friends, welcome to my channel. आणि आज मला
आज जरा तब्येत बिघडली, सर्दी खोकला झालाय.
म्हणून आज ब्लॉग घ्यायला बनवला आज, कारण की आहे रविवार.
हम्म.
उद्या
रविवारची सुट्टी असती,
हा उद्या सुट्टी
पण आज पप्पांना काही सुट्टी नाही.
नाही का?
आज पप्पांची चालू आहे ऑफिस.
हा नऊ त्रेपन्न म्हणजे दहाच वाजले आता.
हम्म, दहा वाजले आणि आज आहे कोबीची भाजी.
कोबू
कसं करायचं, पिवळा का लाल?
बनव काही पण मला आवडत नाही.
आवडतच नाही तुला?
नाही
लय कोबी आवडायचं, आता काय झालं?
नाही आवडत
तुझं म्हणजे आम्हाला लय कोबी आवडतो.
मला, नाही आवडत. आता तयारी झाली, आता मम्मी बनवते इथं पीठ.
पीठ नाही मला, बाजरीची भाकरी बनवते. थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी चांगली असते.
हा का?
हम्म, त्यामुळे बाजरीची भाकर बनवते. एकदा खाली का जास्त भूक नाही लागत.
अरे आता माझं झालंय, मम्मीची झाली एक भाकर.
भाकरी चालू आहे, भाजी शिजायला टाकली आहे.
हा
कोबीची भाजी आहे मस्त हिरव्या मिरचीची.
आता बो आणि आता काहीच नाही राहिलं बोलायला.
काहीच नाही राहिलं असं ना काहीतरी.
हा काहीच नाही
ना ना भाकरी पाहून बोलायला काही नाही राहिलं काय?
नाही.
हा, सगळ्या पदार्थ खावा लागत्या, शरीरासाठी चांगले असत्या.
हा
हम्म,
इथं चालू आहे, काय करायचं?
जीन्स शॉर्ट करायचं काम चालू आहे. फुल जीन्स होती, अनुष्का म्हणजे मला एवढी फुल जीन्स नाही आवडत.
हम्म. हा का?
हम्म, मग तिला शॉर्ट करायचं चालू आहे, शॉर्ट. तर आता अनुष्का चालली माय मावशीच्या घरी. कशासाठी चालली बा? माय मावशी जोडीदार ना. आवर काका उभे आहेत तिकडं.
चला जाय बाहेर.
घे बॅग घ्या. संध्याकाळी येणार ना?
लय गईत वाटतं.
लय घाईते बाई, मावशीच्या घरी चालली ती.
इथं चालू आहे आता रांगोळी काढायचं का. इकडं सामान वगैरे इकडं झालंय त्यांची रांगोळी काढून. फायनल लुक असा आहे.
फायनल लुक असं आहे, हात काढावं मॅडम.
फायनल लुक नाही अजून करायचं.
तर फ्रेंड्स, आता इकडे चालू आहे पावभाजीची तयारी. मुलांना खूप दिवसापासून पावभाजी खाऊ वाटली होती म्हणून चला. तर इकडं सुरेखा भाज्या नसती, पावभाजीची तयारी चालू आहे.
पावभाजी कर.
तर आता इकडं मस्तपैकी पाव वगैरे आणलेले आहे. तर सुरेखाचं चालू आहे इकडे करण्याचं काम. तो भाज्या उकडायला टाकून देईन आणि सुरेखाच सगळं आता ते निभावणार आहे सगळ्या गोष्टी.
हा हा, ते मीच करणार, ते मला माहिती.
अनुष्का दीदीची स्काउटचा ड्रेस आहे ना बेटा हा?
गाईड आहे, गाईड. मी गाईड आहे.
गाईड गाईड स्काउट गाईड ना?
मी गाईड आहे पण स्काउट मुलं असते.
तू गाईड आहे का? हो, अनु दीदी गाईड आहे. तर आता सगळ्यांना गाईडलाईन्स देणार ती स्काउट गाईडचा ड्रेस घालून.
वा,
आणि एकदम चालू आहे आता. दाखव बरं सिट्टी बिट्टी दाखव. विशार म्हणतात बरं का याला, विशार,
विसरला असते ती.
विसल विसल. <laughs> वा, बॅच कुठे बॅच?
कोणता गाईड?
कॅप.
नाही
हा, <laughs> कसं घातलंय उलट पालट. ते काढून घे व्यवस्थित, व्यवस्थित लावून घे.
रोज झाला आला.
दहा ते किती टायमिंग?
उद्यापासून आहे, उद्याच्या दिवस आहे, मग सव्वीस जानेवारीला आहे.
सव्वीस जानेवारीला आहे काय? सह्याद्री शाळेमध्ये, सह्याद्री कॉलेजवर आहे काय?
कुठं कॉलेजवर परेडियम
परेड सावधान विश्राम.
हात लाव.
परेड दैने मुडेंगे दैने मुठ. एक दो के एक.
मागाशी तर लय डायलॉग हानीत होता, नाईट ड्युटीला चालली का अमक तमक.
आणि दादूचा डायलॉग चाललेला आहे का अनुदीदीने काय सिक्युरिटीचा ड्रेस घातला म्हणतो, चालले नाईट
ती नाईट ड्युटीला चालली खरं, नाईट शिफ्ट.
नाईट शिफ्ट आहे का?
ड्युटीला चालले म्हणतो. काय दादू, अरे तेच
झालं का, झालं का? वेळ किती पाय? साडे दहाला जायची पोरीला.
गाईडचा ड्रेस आहे, गाईड आहे ती, गाईड, स्काउट गाईड.
नाही हो, अहो ती फसू राहिली, कामाला चालली.
कामावर चालले का सिक्युरिटी?
हा
काय बोलतो,
हा ना, खरंच अहो, खरंच खरंच.
डायलॉग मारून राहिलाय.
अभ्यास कर डायलॉग मारण्यापेक्षा.
चला, एकदम आमची परी तयार झालेली आहे, आता निघाली.
पापा की परी.
पापा की परी अभी चेंज करो.
काय गरज नाही फिटिंग करायची, बरोबर आहे.
पापा
मित्रांनो, आता इकडं बायकोचा चेहरा खूपच असा खुललेला दिसतोय पावभाजी बघून, पावाच्या लाद्या बघून.
हा ना, गावाच्या लाद्या बघून का?
तर आता इकडं भाज्या आता शिजायला टाकायचं काम चालू आहे. मग आवडत नाही?
मला नाही आवडत का.
आज तुझ्या हाताने पावभाजी खायची बरं का मला.
रोज तर माहीत हातची राहते, कधी तुम्ही करताय?
काय बोलते, रात्रीच्या तर माझ्या हातच्याच भाज्या राहतात.
हा, कधी काय कधीच्या नव्हती. एक दिवस केलं का पंधरा दिवसातून एकदा का लगेच माझ्याच हातच्या भाज्या राहत्या.
<laughs> बरोबर आहे. लागली डायलॉग आणायला.
मग
चालू आहे दिवे लावायचे काम. अनुष्का दीदी, तनुष्का दीदी लावूया दरवाजात पहिले.
पुढे जा ना. काढा म्हणते.
थांब,
हे इकडं
ओय तिकडे पाय, तिकडे पाय, त्या तिकडे पाय, भुई चक्कर वाजून आली.
आतमध्ये करायचं तोंड थोडं माग कर ना. हा माग माग. हा दादा ते नको काय करू, एक रांगोळी ठेव.
मध्यम.
हम्म. इकडं कोपऱ्यात ठेव. तर आता भाज्या शिजलेल्या आहे व्यवस्थित एकदम. सुरेखा आता मॅश करून घेतो, मॅश.
हा
तर आता चालू झालं इकडे पावभाजी बनवायचं काम. मसाले काढले का?
हा,
काय कॉमेडीचा
खजाना काढ, बऱ्याच दिवस झाला मला.
बराच दिवस झाला का कॉमेडीचा खजाना आला नाही.
बराच दिवस झाले पावभाजी नाही खाल्लं आणि मॅश नाही केलं, म्हणून आज भाजी मारून घेतली. पप्पाला म्हणलं आणा एकदा पावभाजी.
हा का?
हा ना,
लय चांगली. आता शिरा बनवायला माझ्या थोडे शेबुळे.
हा
आणि दीदी बनवते इकडे शिरा, इकडे चालू आहे पावभाजी.
कोणाची ख्वाहिश होती ती तुझी?
माझी हा
तुला
दादू म्हणतो आज गोड गोड पाहिजे ना, पोळ्या बनवायच्या होत्या.
गोड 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 याच्या पा याच्या पावभाजीमुळे झालं सगळं. याला लय पावभाजी खाऊ वाटली होती आज.
चांगला लाल होते बाळा.
माहिती आहे
बुडबुड्या फुटते आहे त्याच्यात बुडबुड्या.
गुडगुडे कसे? हा त्या त्या पोटात गुडगुड होती.
हा बरोबर बरोबर.
हा? हा ना? आज लय फटाके वाजते, मस्त सगळेजण एन्जॉय करते आणि आम्ही घरात बसलोय, फिरायला गेलो नाहीये कारण मिस्टरांना झाली सर्दी.
झाला शिरा.
हा एवढं लवकर शिरा होतो.
हम्म. इकडं पावभाजी, इकडं रवा. शिरा आता रेडी झालेला आहे मस्त. कम गॅस पेरव का बेटा. झाला आता देवाला प्रसाद चाललाय.
तर चला व्हिडिओ आपण इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.